नमस्कार, Sata's Kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत मसाले भात आणि गोड बुंदी. आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा देवाच्या भंडाऱ्यात मसाले भात आणि बुंदीचे जेवण करतो. बुंदी आणि मसाले भात हा देवाच्या भंडाऱ्यातला आपल्याला खूप आवडतो, तसाच आपण घरीही बनवावा असे आपल्याला वाटते. त्यामुळे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने गोड बुंदी कशी बनवायची आणि त्यासोबत मसाले भातही कसा बनवायचा हे दाखवले आहे. चला तर मग आपण बनवून घेऊया. पहिल्यांदा आपण गोड बुंदी बनवून घेणार आहोत आणि नंतर मसाले भात बनवून घ्यायचा आहे. बुंदी आपण संध्याकाळीही बनवून घेऊ शकतो. बुंदी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. बेसन पीठ आपल्याला छान चाळून घ्यायचे आहे. मी हे घरच्या डाळीचे बेसन पीठ दळून आणले आहे. तुम्ही विकतचे बेसन पीठही वापरू शकता. आता आपण ते मोठ्या वाटीमध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये पाऊण चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. असा दोन बोटाने दोन चुटकी एवढा बेकिंग सोडा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्याच्या नंतर आपण त्याला पाणी टाकून भिजवून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी टाकून आपण त्याला भिजवून घेणार आहोत. बेसन पिठात आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, छान त्याला भिजवून घ्यायचे आहे. पाणी टाकून आपण त्याला छान फेटून घेणार आहोत. दोन तीन मिनटं आपल्याला त्याला फेटून घ्यायचे आहे. बेसन पीठ जर आपण जास्त घट्ट भिजवले तर आपली बुंदी झाऱ्यातून पडत नाही आणि पातळ भिजवले तर आपली बुंदी गोल अशी होत नाही. त्यामुळे आपण त्याला डोशाला जसे बॅटर बनवतो तसेच भिजवून घ्यायचे आहे. भज्यापेक्षा थोडे पातळ असे बेसन पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही मी कसे बेसन पीठ भिजवून घेतले आहे. आता आपण याला साईडला ठेवू आणि चासणी तयार करून घेणार आहोत. चासणी तयार करण्यासाठी इथं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. जेवढे आपण बेसन पीठ घेतले होते तेवढीच साखर आपण इथं वापरली आहे. ती मी एका भांड्यामध्ये टाकून घेते आणि त्याच वाटीने आपण पाणी टाकून घेणार आहोत. एक वाटी साखरला एक वाटी पाणी आपण इथं टाकून घेणार आहोत आणि तिला गॅसवर ठेवून घेणार आहोत. इथं मी तीन कलरची बुंदी बनवणार आहे, त्यामुळे ह्या बॅटरला दोन वाट्यामध्ये टाकून घेते. तुमच्याकडं कलर जर नसतील तर तुम्ही साधीही बुंदी बनवून घेऊ शकता. माझ्याकडे कलर होते म्हणून मी ते वापरत आहे. इथं मी लाल कलर आणि हिरवा कलर अशी दोन कलरची बुंदी बनवणार आहे आणि बेसन पिठाचा पिवळा कलर तो आपल्या बुंदीला येणारच आहे. आता आपले तीन कलर तयार झालेले आहे, त्याला आपण साईडला ठेवू आणि आपला पाक तयार झाला का तो पाहून घेऊ.
आता आपला पाक छान उकळलेला आहे, त्याला आपण हाताने बघून घेऊ. आपल्याला पाक असा चिपचिपा करून घ्यायचा, कुठलीही तार न करता, फक्त चिटकला पाहिजे दोन बोटाला, एवढाच पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपला पाक तयार झाला आहे. आता आपण बुंदी तळून घेणार आहोत. बुंदीसाठी मी असा झाऱ्या वापरणार आहे. तुमच्याकडं झाऱ्या नसेल तर तुम्ही अशी किसनीही वापरून घेऊ शकता. आता आपण झाऱ्याने बुंदी करून घेणार आहोत. झाऱ्याला आपण तेलाच्या वरती असे धरायचे आणि पळीने आपले बेसन पिठाचे बॅटर त्यावर सोडायचे, म्हणजे हळूहळू आपली बुंदी खाली पडायला लागते. तुम्ही पहा आपली कशी गोल गोल बुंदी खाली तयार होत आहे. अशीच सर्व बुंदी आपण बनवून घेणार आहोत. आता आपली पिवळ्या कलरची बुंदी तयार झाली आहे. आता मी लाल कलरची बुंदी इथं तशाच प्रकारे बनवून घेणार आहे. झाऱ्याला आपण जास्त हलवायचे नाही, असे एकाच ठिकाणी धरून ठेवायचे, म्हणजे आपली बुंदी छान तयार होते. आता लाल कलरची ही बुंदी झालेली आहे. आता आपण हिरव्या कलरची बुंदी बनवून घेऊया. इथं माझी हिरव्या कलरची ही बुंदी झाली आहे, ती आपण आता पाकात टाकून घेणार आहोत. पाकात टाकल्याच्या नंतर ती आपल्याला चार ते पाच तास पाकामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि नंतर तिला आपण काढून घेणार आहोत. पाकात टाकले की आपण तिला छान अगोदर मिक्स करून घेऊ आणि चार पाच तास भिजवून घेऊ. चार पाच तास झालेले आहे. आता आपण बुंदी बघून घेऊ. तुम्ही पहा आपली बुंदी छान भिजल्या गेली आहे. आता आपण तिला अशा झाऱ्याने काढून घ्यायची आहे आणि तिला फॅनच्या हवेला आपण सुकवून घेणार आहोत. बुंदी मी अशी झाऱ्याने काढून एका डिशमध्ये ठेवून घेते आणि तिला आपण सुकवून घेऊया. आपण एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी साखर वापरली आहे, तेवढाच पाक आपल्याला पुरेसा होतो, म्हणजे जास्त पाक आपला उरत नाही. आता आपण पाहूया आपली बुंदी किती छान तयार झालेली आहे. आपल्या बुंदीने छान पाक पिलेला आहे. रसरशीत अशी आपली बुंदी झालेली आहे. तिला आपण सुकवून घेऊया आणि मसाले भाताची तयारी करून घेऊया. मसाले भातासाठी इथं मी दोन चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यात काही खडे मसाले टाकून घेते. थोडेसे सहा जिरे, एक चक्री फूल, दोन तीन दालचिनीचे तुकडे, थोडा तेजपत्ता आणि तीन लवंगा आणि तीन मिरे यात टाकून घेत आहे. त्याला छान परतवून घेऊया.
मसाले छान परतले की आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. इथं मी एक कांदा कापून घेतला आहे, तो टाकून घेत आहे. त्यालाही आपण छान परतवून घेऊया आणि त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसूणच्या पेस्टलाही आपण छान परतवून घेणार आहोत आणि त्यात आपण काही भाज्या टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या असतील त्या तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी एक वाटी गाजर टाकून घेत आहे आणि त्यालाही परतवून घेणार आहे. आता एक वाटी फ्लावर टाकून घेत आहे. फ्लावर टाकून झाल्यावर एक वाटी बीन्सच्या शेंगा घेतल्या आहे, त्या टाकून घेत आहे आणि अर्धा वाटी हिरवे वाटाणे घेतले आहेत, ते टाकून घेत आहे आणि त्याला आपण छान परतवून घेणार आहोत. इथं मी बटाटा टाकायला विसरले, तुम्ही बटाटाही टाकून घ्या आणि त्याला आपण छान मिक्स करून घेऊया. आता त्यात आपण काही मसाले टाकून घेऊया. इथं मी दीड चमचा लाल मिरचीची पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकली आहे आणि आपण जो बिर्याणी मसाला वापरतो तो इथं मी एक दहा वाली पुडी टाकून घेत आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता आपण त्यात एक टोमॅटो बारीक चिरून टाकून घेणार आहोत. टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे टोमॅटो थोडा उशिरा टाकायचा आणि त्याला छान परतवून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. इथं मी अर्धा किलो तांदूळाचा भात बनवणार आहे, त्यानुसार पाणी टाकून घेणार आहे. थोडे शेंगदाणे मी इथं टाकले आहे आणि दोन चमचे मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आपण इथं अर्धा किलो तांदूळ म्हणजे दोन ग्लास तांदूळ या मापाने साडेचार ग्लास पाणी वापरले आहे. आता आपण त्याला उकळी येईपर्यंत झाकून ठेवूया. आता आपण पाहू आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहोत. इथं मी जिरा राईस वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून घ्या. इथं मी जिरा राईस वापरला आहे. दोन ग्लास तांदूळासाठी साडेचार ग्लास पाणी मी टाकले आहे. तुम्ही जर कुकरमध्ये भात बनवणार असाल तर चारच ग्लास पाणी वापरा. आपण मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून चार पाच मिनटं छान शिजेपर्यंत शिजवून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपला ता भात छान शिजला आहे. वरतून कोथिंबीर टाकू म्हणजे आपला मसाले भात तयार झालेला आहे. त्याला आपण डिशमध्ये काढून घेऊ. तुम्ही माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.